नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्यासोबत बघा मागे आहे आदर्श आहे आणि आपण आज जात आहोत खाजनामध्ये खेकडे पकडण्यासाठी. आमच्या बाजूचाच गाव आहे वेरळ, त्या गावात जात आहोत. सावित्री नदी तिथे लागते, तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर आता बघा सकाळचे 7 वाजलेत आणि बघा आजूबाजूला पूर्ण धुकं पसरलेलं आहे आणि आपण ह्या धुक्यातनं आता जात आहोत. तर चला मग तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता हे बघा माझ्या मागे वेरळच्या गावात आलेलो आहोत आणि बघा इकडे संस्कार मिळालेला आहे आपल्याला. हा बघा, तर या हातात पगोले आहेत. तर किती पगोले आहेत? 8 पगोले आहेत आपल्याकडे. आणि हा बघा हे चिकनची पिसं सर्व कोंबडीची. तर जात आहोत खाजनामध्ये, डायरेक्ट चला खाजनात भेटूया. तर मित्रांनो हे बघा आता आलो आहे खाजनाची इथे. इकडे आहे सावित्री नदी आणि हा बघा संस्काराचा ते चिकनची पिसं आहेत ना, ते आम्ही आता पगोलीला बांधतो होता. तर मित्रांनो हे बघा ही सर्व कोंबडीची पिसं उरलेले सुरले आतड्या वगैरे आहे बघा, पाय वगैरे आहेत. आणि हा बघा इकडे संस्कार बांधतोय. हे बघा ही वरती रस्सी असते बांधण्यासाठी हे असं. आणि हे बघा पाणीसुद्धा भरत आलं आहे, थोडं आपल्याला लेट झालं आहे. आता आपण इकडेच टाकणार आहोत. आपल्याकडे 8 आहेत पगोल्या. हे बघा सकाळचे आता वाजलेत 8:30 वाजायलेत आणि सूर्य बघा धुका पडला आहे. मित्रांनो बघा आता संस्कार टाकायला येतोय. पहिली पगोली बांधून झाली आपली. हे बघा इथेच टाकतोय. बघा तिथे टाकलेली आहे आणि वरती तो आता बांधून ठेवतोय. तर थोडं लवकर असतो आतमध्ये आपण घुसलो असतो आणि पाणी भरलेलं आहे. तर हे बघा बाकीच्या 7 पगोल्या बांधायच्या आहेत. चला बांधून झाल्यावर भेटूया. हे पण सोडले. तर मित्रांनो हे बघा सर्व पगोले आपल्याला बांधून झाले आहेत. हे बघा चिकन, हे बघा ही शेवटची आहे आणि ही पहिलीची आपण पगोली टाकली आणि ती चेक करत आहोत आता. संस्कार गेला आहे, आला की बघूया. हलते ते रस्सी हलते. आणि हे बघा आलाय पहिला खेकडा भेटला आहे. अरे 5च मिनटं आली लावून. नंतर पण आपण हे बघा या पगोल्या सर्व बांधून घेतल्या, अजून टाकल्या नाहीत. आणि तिथे किरवा खेकडा आपल्याला मिळालेला आहे. काय करतोस काय आता?
लोक.
म्हणजे आंगड्यांना लॉक, म्हणजे हलत नाही परत, चावू शकत नाही.
हम्म. चालू शकत नाही.
हे बघा, बघू द्या, सोड. हा बघा, हा चावू शकत नाही बघा आता. तर मित्रांनो पहिलाच खेकडा मिळाला आपल्याला, बघितलं असेल. आता आपण पुढे पुढे जात आहोत. ह्या बघा पगोल्या बाकीच्या, आणि पुढे जाऊन सर्व लावून टाकूया फटाफट. हा बघा आदर्श हातात आहे तो खेकडा थैलीमध्ये. चला आता फटाफट लावून घेऊया. संस्कार तिथे गेलाय, दुसरी पगोली टाकले आहे टाकायला. इकडचं काय आपल्याला माहिती नाही, आम्ही इकडे पहिल्यांदाच आलो आहे वेरळच्या खाजनामध्ये. ते बघा इथे टाकले पगोली आणि बाकीच्या पण उरल्यात, त्या फटाफट टाकून घेऊया. अजून धुका आहे तो बघा वरती, वरती झाला टाकून. तर तो बघा मित्रांनो संस्कार तिकडे आतमध्ये गेला आहे खूप, आम्ही इकडे बाहेरच आहोत आदर्श नेहमी. तो बघा खूप आतमध्ये गेला आहे तिकडे. मित्रांनो सर्व पगोली लावून झालेत आपल्या, एक फक्त शेवटची उरलं आहे. हे बघा संस्कार जातोय आता आतमध्ये लावायला. आणि झाले आपले सर्व पगोली लावून. आता थोड्या वेळ किती टाईम चेक करायचं आता?
10 मिनिटं बसलो.
10 मिनटं थोडा वेळ वेट करायचा आणि त्यानंतर पुन्हा चेक करायचा. आपला 1 किलो खेकडा मिळाला आहे आधीच. हा बघा ह्याच्यात आहे, हे बघा. तर चला आता थोडा वेट करूया आणि 10-15 मिनिटाने पुन्हा चेक करूया. तर मित्रांनो 10-15 मिनटं झालीत. आता इथून सुरुवात करत आहोत आपण. ही जी दुसरी पगोली आपण लावली आहे ना, तिथून सुरुवात करत आहोत. हे बघा इकडे दगडी आहेत खूप साऱ्या. हा बघा इथे आहे, ते पिसा बघा वरती आलेत, म्हणजे आतमध्ये असणार. हा बघा हाय तो बघा, हा बघा थोडा मोठा आहे आणि मगाशी तो छोटा आहे बघा आतमध्ये आहे. हा बघा, तर चला आतमध्ये टाकूया आपण त्याला. हे बघा दोन झालेत. हे बघा मित्रांनो संस्कार गेला इथे पगोली बघण्यासाठी. बघा काय आहे काय आतमध्ये. पाणी भरतोय आता, मगाशी थोडा कमी होता. तो बघा हाय नाही काय नाही याच्यामध्ये. आता ही जातोय संस्कार उचलायला, बघूया ह्याच्यात काय आहे काय. जो आपला पहिला खेकडा मिळाला तो इथंच मिळालेला. बघूया. हा बघा मिळाला आहे, मिळाला आहे, मिळाला आहे. मग इथे काय हालचाल नव्हती तिथे आतमध्ये काय, मग इथे उचलून बघितलं तर हाय आता. हे बघा आता पाणी थोडं थोडं भरायला लागलं आहे. हा बघा कसं लॉक करायचं दाखव जरा. हे बघा लॉक, त्याचे जे डेंगे असतात ना ते लॉक करतोय. हे बघा इथे आतमध्ये इथे भरायचे दोन्ही साईडला. हे बघा झालं लॉक आता. हा बघा आता काहीच नाही करू शकत तो. हा थोडा मोठा आहे ना, बघू दे, दे पकडतो.
हम्म.
हा बघा हा थोडा मोठा आहे मगासपेक्षा. तर मित्रांनो हा बघा आपला तिसरा खेकडा आहे. तर अजून दोन पगोल्या उचलायच्या आहेत, पुढे आहेत, ते जाऊन आता बघूया. हे बघा ह्याच्यामध्ये आहेत दोन बाकीचे आणि हा आतमध्ये आपण तिसरा टाकतोय आता. हे बघा हा थोडा मोठा आहे दोघांपेक्षा. पण हे बघा इथे पुढे अजून एक आहे, जाऊया बघूया. पुढे आहे तिथे आहे ना. रस्सी हलवत होती, दोन होते, तो खालतून असेल. हे बघा हा थोडा छोटा आहे, छोटा मिळाला आहे पण ठीक आहे. संस्कार आणला आहे हा छोटा, थोडा छोटा आहे मगजपेक्षा. हे नाही आहेत, डेंगे नाही आहेत, हे बिना डेंग्याचं आहे.
नाही नाही.
हे बघा तर चार झाले आपले खेकडे पकडून. अजून एक पगोली बाकी आहे पुढे, ती सुद्धा बघूया. तर मित्रांनो आता हे बघा लास्ट शेवटची पगोली आपली. हे बघा सर्व काटे आहेत तिकडे. हा बघा आला ह्याच्यामध्ये सुद्धा, पण हा पण खूप छोटा एकदम पिल्लू आहे. काय करायचा, सोडून देऊया ना.
सोडूया. हम्म.
हे बघा तिथे नको सोडू, तिथे सोडलास. हा छोटा पिल्लू होता, सोडून दिली. तर मित्रांनो आता सेकंड राऊंड चालू करत आहोत. पहिल्या राऊंडमध्ये आपल्या चार भेटले आहेत. बघा संस्कार इकडे जातोय आतमध्ये. हे बघा इथे आहे, इथून आता आपण सुरुवात करणार आहोत आणि ती तिकडे जाणार आहोत, तिथपर्यंत लावले आहेत आपण.
मस्त बस.
हे बघा जातोय आतमध्ये.
एक नंबर भाऊ.
मगाशी इथे ऑलरेडी एकदा आला पण तो पळाला. आता बघूया आहे काय. हाय नाही, पहिलीच पगोली खाली गेले. तर चला बघूया दुसरी. पण इथे मागाशी आपल्याला मिळालं तेच अजून एक मिळालं आहे. ही आपली सहावी पगोली आहे, पण छोटा आहे थोडा. ठीक आहे चालेल, छोटा तर छोटा, पण आपल्याला 5 पगोल्या खाली गेल्या, त्यानंतर ही भेटला आहे. हे बघा डेंग्यात काय
हो. मादी आहे.
लॉक केलेस, लॉक केलेस.
हो.
बघा मादी आहे ही. हे बघा पकड पकड पकड, तूच पकड, दाखव. हे बघा छोटा आहे थोडा. मित्रांनो आता बऱ्याच वेळाने म्हणजे खूप वेळ झाला, एक तास होऊन गेला असेल. सर्व पगड्या उचलून बघितलं 2-3 वेळा, तरीसुद्धा काही खेकडी मिळाली नाही आपल्याला. आता बऱ्याच वेळाने एक इकडे ते बघ माझ्या मागे संस्कार आहे, त्याला मिळाला आहे. बघूया केवढा आहे तो. बघा संस्कार येतोय आता.
हा बघा, दाखव केवढा आहे, छोटा आहे डेंगेवाला. 6 झाली एकूण खेकडी. हे बघा, हे बघा 6 झालीत. पगोले टाकायसाठी त्यांना सुद्धा किती भेटलीत?
माघारी आलाय.
3 भेटलेत ना. हे बघा, एक चांगला मोठा आहे आणि 2 छोटे आहेत. तर मित्रांनो आता जवळ पुढे आलो आहोत नदीवरती. माझ्या मागे तुम्हाला दाखवतो आता नजारा, खूप छान सुंदर असा. हा बघा, हे बघा, ही आहे सावित्री नदी आणि तिकडे तो गाव आहे. कुठला गाव आहे? पलीकडे अडीचा गाव आहे पलीकडे, तिकडे तो बघा. आणि इथला नजारा बघा, खूप सुंदर छानसा. मित्रांनो हे बघा, ही बोट येते मच्छी पकडून. मच्छी आहेत की फाटी आहेत? मच्छी पकडून आहे बोट, फाटी घेऊन येते. हे बघा, सर्व नदीतली जी फाटी असतात ती जमा केली आहे. हे बघा, इकडे खालती जातेत बानकोट साईडला.
ते आदर्श
ही पूर्ण ही सावित्री नदी आहे. हे बघा,
टाका
पाण्याच्या लाटा आल्या. हा बघा.
आता आता आतमध्ये असतील ना आता पूर्ण आता.
तर ही बघा मित्रांनो, आपल्याला ही 6 खेकडी मिळाली आहेत. हे बघा, हे बघा, 2 मोठे आहेत आणि बाकी सर्व छोटे आहेत. हे बघा. तर मित्रांनो आता घरी जायला निघालेलो आहोत. हा बघा मागे संस्कार आहे, संस्कार आता बाय करूया आपण. आता निघत आहोत, आपल्याला 6 खेकडी मिळाली आहेत. तुम्हाला घरी जाऊन सुद्धा दाखवतो पुन्हा एकदा. तर चला संस्कार, चल बाय, चला निघूया आता घरी जायला. मित्रांनो घरी आलो आहो आणि आता बघू तुम्हाला दाखवतो किती आपल्याला खेकडे मिळाले ते. हे बघा, एवढे आपल्याला खेकडे मिळालेत. किती आहेत? 1 2 3 4 5 आणि 6. 6 त्यातले हे बघा एक आणि हा एक, हे दोघं फक्त मोठे आहेत. हे बघा, हे दोघं फक्त मोठे आहेत आणि बाकीचे 3 छोटे आहेत आणि हे दोघं मीडियम साईजचे आहेत. हे 2 छोटे आहेत, 2 मीडियम साईजचे आहेत. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढे तरी छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.